प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी अचूक अक्षर ओळख आणि अंक लिहा. बघा काय दिलेलं आहे, 1 दिलेला आहे, ए दिलेला आहे, सी दिलेला आहे, 3 दिलेला आहे, 5 दिलेला आहे, ई दिलेला आहे आणि पुढचं विचारलेलं आहे काय येणार. तर सगळ्यात पहिले जो दिलेला आहे 1 दिलेला आहे आणि जर तुम्ही असं जर गेला तर 1 3 3 5, 5च्या पुढची संख्या कोणती असणार आहे खाली 7. तर खाली छेदामध्ये ज्याच्या 7 आहे तेवढेच व्हॅल्यू ठेवा. त्यानंतर इथून जाऊया, एचा झाला सी, सीचा झाला ई, म्हणजे 1 3 5 आणि परत पुढे कोणता येणार आहे 7, 7 म्हणजे जी. तर ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर असणार आहे जी बाय 7. तर विद्यार्थी मित्रांसाठी फक्त 59 रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज, म्हणजे एखादा चॅप्टर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचा असेल तर ते चॅप्टर वाईज व्हिडिओज आपण इथे अवेलेबल करून देत आहे फक्त 59 रुपयामध्ये. आणि ह्यामध्ये अजून एक गोष्ट अशी की ज्यांनी ही मेंबरशिप घेतली, तुम्हाला काय करायचं आहे, फक्त यूट्यूब चॅनलला जॉईन करायचं आहे. ज्यांनी मेंबरशिप घेतली त्याला टेलिग्रामवरती ग्रुप आहे, टेलिग्रामवरती डाऊट ग्रुप आहे @ganitachganit1, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवा, तुम्हाला व्हिडिओजद्वारे सोल्युशन पाठवण्यात येतील. असं सर्च करा टेलिग्रामवरती गणितच गणित 1, तिथे तुम्हाला ग्रुप भेटेल. तर तुमचे डाऊट्स मला तिथे शेअर करा. धन्यवाद.